नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, मिथुन राशीच्या लोकांसाठी. पैसा येतोय पण कुठे जातोय हेच समजत नाही, तर मग लक्ष द्या, कारण Devguru Brihaspati आता तुमच्या जीवनात ज्ञान, धन आणि प्रतिष्ठा या तिन्हींचा वरदहस्त घेऊन येत आहे. तुम्ही तुमची कुंडली बघा या व्हिडिओमध्ये. तिसऱ्या घरात म्हणजे मिथुन राशी आणि चौथ्या घरात बृहस्पती गुरु विराजमान आहेत. मित्रांनो, अठरा ऑक्टोबर पासून हे बदल होणार आहेत आणि शुभ काळाची सुरुवात होणार आहे. अठरा ऑक्टोबर नंतरचा काळ तुमच्यासाठी परिवर्तनाचा असणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून मोठे निर्णय तुम्हाला घ्यायचे असतील तर हाच सर्वोत्तम काळ आहे. कुटुंब आणि समाजात तुमचं नाव, यश आणि प्रतिष्ठा वाढताना तुम्ही स्वतः अनुभवणार आहात. जे लोक तुमच्याबद्दल चुकीचे बोलत होते, पाठीमागे बोलत होते, तेच आता तुमचं कौतुक करतील. बृहस्पतीचा प्रभाव तुमच्या वाणीवर आता पडणार आहे. तुमची भाषा अधिक मधुर, प्रभावशाली आणि चमत्कारी बनणार आहे. बिघडलेले काम सुद्धा तुम्ही तुमच्या बोलण्याने आपल्या बाजूने वळवू शकाल. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, सुज्ञ आणि प्रेझेंटेशनमध्ये निपुण असतात. आणि आता जेव्हा देवगुरु तुमच्या वाणीत मिसळतील तेव्हा परिणाम विलक्षण दिसतील. मित्रांनो, देवगुरु बृहस्पतीच्या तीन दृष्ट्या आहेत आणि त्या तीन दृष्ट्यांचे तीन वरदान तुम्हाला मिळणार आहेत. पंचम दृष्टी म्हणजेच पाचव्या भावावर दृष्टी जॉब आणि हेल्थमध्ये सपोर्ट करेल. ज्यांना कामाच्या ठिकाणी ताण होता किंवा बॉसचा सपोर्ट मिळत नव्हता, मेहनत असूनही मान्यता मिळत नव्हती, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता देवगुरूच्या कृपेने एप्रिसिएशन, प्रमोशन आणि नवीन नोकरीचे योग तयार होतील. आरोग्य सुधारेल आणि जर कर्ज किंवा लोन असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा मिळेल. कायदेशीर वादविवाद असतील तर त्यातही तुम्हाला यशाचे संकेत दिसतील. दुसरी दृष्टी जी पडत आहे ती सप्तम दृष्टी आहे. ती कशासाठी असेल तर माइंड आणि टेन्शन. दिवाळीपूर्वीच मानसिक ताण, तणाव आणि डिप्रेशन तुमचे दूर होतील. जे कामं शेवटच्या क्षणी अडत होते ती आता सहज पूर्ण होतील. उच्च शिक्षण किंवा गुप्त विद्यामध्ये रस असेल तर यश तुम्हाला निश्चित मिळणार आहे. देवगुरु तुमच्या जीवनातील नकारात्मकता साफ करतील आणि सकारात्मकतेची जाणीव करून देतील. नंतर आहे नवम दृष्टी, जी तुमच्या कर्मभावावर पडणार आहे आणि यामुळे करिअर आणि बिझनेसमध्ये ग्रोथ तुम्हाला दिसेल. आता कर्मात शुभत्व येणार आहे. नोकरी शोधात असाल तर नवीन संधी मिळेल. प्रमोशनचे योग प्रबळ होतील. व्यापारात नवीन ऑर्डर, नवीन टेंडर आणि अडकलेले पैसे परत मिळण्याचे संकेत दिसतील. पार्टनरशी नातं अधिक गोड होणार आहे. वैवाहिक जीवनात समाधान वाढेल. पण लक्षात ठेवा, हे शुभ फळ सर्व मिथुन राशीवाल्यांना सारखे मिळणार असं नाही. तुमच्या जन्मकुंडलीत बृहस्पतीची स्थिती कुठे आहे हे तपासणं आवश्यक आहे. जर तुमच्या जन्मकुंडलीमध्ये बृहस्पती सहाव्या घरात, आठव्या घरात किंवा बाराव्या घरात असतील किंवा पराक्रम भावात असतील तर त्यांना स्थान दोष लागतो आणि त्यांचे शुभफळ कमी होतात. जसं पूजनीय व्यक्तीच्या चुकीच्या ठिकाणी उभी राहिली तर आदर वाटत नाही, तसंच आपला बृहस्पती ग्रह म्हणजे गुरुग्रह चुकीच्या स्थानी असेल तर आपल्याला शुभफळ देखील मिळत नाही. म्हणून मिथुन राशीच्या कुंडलीत जर सहाव्या, आठव्या आणि बाराव्या भावात गुरुग्रह असेल तर शुभफळ कमी मिळतो. यासाठी तुम्ही उपाय करू शकतात. जर शुभस्थानी तुम्हाला गुरुग्रह आणायचा असेल तर ओम गुरवे नमः आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण या दोन गोष्टीने गुरुग्रह म्हणजेच बृहस्पती ग्रह चांगल्या स्थानी येईल. जर बृहस्पती नीचस्थ किंवा दोषस्थानी असतील तर तुम्ही पुखराज रत्न अजिबात घालू नका, यामुळे तुम्हाला अडचणी येतील. मित्रांनो, ही दिवाळी मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ हो हीच माता लक्ष्मी आणि स्वामींच्या पुढे आपण प्रार्थना करूया. देवगुरु बृहस्पतीच्या आशीर्वादाने तुमचं जीवन प्रकाशमान हो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.